गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहती शेजारील पाटील नगर इथल्या जी एस मोल्ड फॅब्रिकेशन कारखान्यात चोरी झाली आहे. या कारखान्यातील सिमेंट पाईप मोल्डिंगच्या सुमारे सव्वा लाख रुपये किमतीच्या बारा लोखंडी रिंगा चोरीला गेल्यात. सोमवारी मध्यरात्री झालेल्या चोरीच्या घटनेचं चित्रीकरण कारखान्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झालंय. याबाबत गोकुळ शिरगाव पोलीस अधिक तपास करतायत. तामगाव इथल्या सिंग परिवाराचा पाटील नगर इथं जी एस मोल्ड हा फॅब्रिकेशन कारखाना आहे. या कारखान्यात सिमेंट पाईप तयार करण्यासाठीचे लोखंडी साचे बनवण्याचं काम होतंय. या कारखान्यात पुण्यातील एका व्यावसायिकाच्या मागणीप्रमाणे लोखंडी साचे बनवण्यात आले होते. या साच्यांच्या दोन्ही बाजूला बसवण्यात येणाऱ्या लोखंडी रिंगा कारखान्याच्या समोरील जागेत ठेवण्यात आल्या होत्या. यातील लहान दहा आणि मोठ्या दोन अशा बारा लोखंडी रिंगा चोरीला गेल्या. सोमवारी मध्यरात्री चोरीची ही घटना घडली असून कारखान्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद झालेत. मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता कारखाना उघडल्यानंतर चोरीची घटना उघडकीस आली. सतवीर सिंग यांनी याबाबत गोकुळ शिरगाव पोलिसांना माहिती दिली आहे. चोरट्यांनी कारखान्यापासून काही अंतरावर दोन रिंगा नेऊन टाकल्या आहेत. सुमारे सव्वा लाख रुपये किमतीच्या या रिंगा होत्या. गोकुळ शिरगाव पोलीस कारखान्यासह परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून तपास करत आहेत.